नमस्कार, Ruchira Delicious Food आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाचे खिचे पापड करणार आहोत. अगदी कमी वेळामध्ये भरपूर असे आपले खिचे पापड होणार आहेत. चला रेसिपीला सुरुवात करूया. पापड करण्यासाठी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे. वजनी 150 ग्रॅम आहे. साबुदाणा कढईमध्ये घालून घेतलेला आहे. कढई चांगली गरम झालेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम करून घ्यायची आहे. हा साबुदाणा सतत हलवून चांगला फुलवून घ्यायचा. साबुदाणा चांगला फुलून आलेला आहे. गॅस बंद करून घेत आहे. साबुदाणा थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरवर एकदम बारीक दळून घेऊयात. साबुदाण्याचे मिक्सरवर पीठ करून घेतलेले आहे, ते या ताटामध्ये चाळून घेऊयात. रवाळ राहिलेलं पीठ परत मिक्सरवर घालून बारीक करून चाळून घेऊयात. परत बारीक करून पीठ चाळून घेतलेलं आहे. हे अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले आहे. अर्धा किलो बटाट्यासाठी 150 ग्राम साबुदाणा घेतलेला आहे. 1 किलो बटाट्यासाठी 300 ग्राम साबुदाणा घ्यायचे. हे अतिशय योग्य प्रमाण आहे. छोट्या किसणीने हे सर्व बटाटे खिसून घेऊयात. खिसून घेतलेला बटाटा मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. यामध्ये हे साबुदाण्याचं पीठ घालून घ्यायचं. हे पापड उपवासाचे आहेत, त्यासाठी मी यात सेंधव मीठ घालून घेत आहे. जर तुम्हाला तिखट पापड करायचे असतील तर यात हिरवी मिरची वाटून घातलं तरी चालेल किंवा लाल तिखट घातलं तरी चालेल, तसेच जिरे देखील घातले तरी चालतील. मी फक्त प्लेन मीठ घालून पापड करणार आहे. आता एकदम व्यवस्थित मळून घेऊया. अगदी 7-8 मिनिट हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळण्यासाठी त्याचे 2 भाग केले. 3-3 मिनिट एक गोळा, याप्रमाणे 6 मिनिट चांगलं पीठ मळून घेतलेलं आहे. एका पॅनमध्ये पाणी चांगलं गरम करून घेतलं आहे. त्यावर तेल लावून स्टीलची चाळणी ठेवायची. दोन्ही पिठाचे गोळे या चाळणीमध्ये ठेवायचे. त्यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर आपल्याला 10-12 मिनिट हे चांगले वाफवून घ्यायचं. 12 मिनिट झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊया. वरचं झाकण देखील काढून घेऊयात. वाफवलेले गोळे एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. पीठ अतिशय मऊ झालेलं आहे. वाफवून घेतल्यामुळं ते फार मऊसर होतं. मेशरच्या साहाय्याने गरमागरम असतानाच परत एकदा याला चांगलं मेश करून घ्यायचं. तांब्या, वाटी किंवा ग्लास त्याच्या साहाय्याने केलं तरी चालेल. वाफवून घेतल्यावर देखील त्याला आपण 3-4 मिनिट चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचे पापड तयार करण्याचं पीठ तयार झालेलं आहे. गरमागरमच पापड तयार करायला पाहिजे असं काही नाही. पीठ थंड झालं तरी आपण पापड करू शकतो. पापड करण्यासाठी मी पोलपाट व पॉलिथिन पेपर घेतलेला आहे. किंचित तेल लावून घ्यायचं पेपरला, म्हणजे पीठ आपलं अजिबात चिटकणार नाहीये. लिंबा एवढा गोळा घेऊया आणि हे पीठ झाकून ठेवूयात.
प्लॅस्टिकवर गोळा ठेवायचा. प्लेटच्या साहाय्याने प्रेस केलं तरी चालेल, हाताने प्रेस केलं तरी चालेल किंवा लाटण्याने आपण असे हे पापड लाटून घेऊ शकतो. कडेला काठ चिरलेले आहेत. चिरलेले काठ आपल्याला नको असतील तर वाटीच्या साहाय्याने त्याला आपण आकार देऊया. म्हणजे एका आकाराचे पापड देखील होतील, दिसायला देखील चांगले दिसतील. पहा, आता दुसऱ्या पॉलिथिन पेपरवर मी वाळण्यासाठी ठेवत आहे. याप्रमाणे सर्व पापड करून घेऊयात. केलेले पापड पॉलिथिन पेपरवर वाळू घातलेले आहेत. हे पापड फॅनच्या वाऱ्याखाली देखील वाळू शकतात किंवा आपण ह्याला कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेऊ शकतो. पहा, एका दिवसामध्ये खिचे पापड एकदम मस्त वाळलेले आहेत, कारण मी फार सकाळ सकाळी केलेले होते, त्यासाठी अगदी एका दिवसातच हे पापड वाळलेले आहेत. आता यातील काही पापड आपण तळून पाहूया. पापड तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, त्यात तळून घेऊया. पहा, मस्त फुलत आहे. पहा, एकदम कुरकुरीत असे आपले उपवासाचे खिचे पापड झालेले आहेत. झटपट होणारे उपवासाचे खिचे पापड आपणही करा. कसे वाटले मला कमेंट करून सांगा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.